नमस्कार मैत्रिणींनो, आज मी तुम्हाला ponds powder च्या रिकाम्या झालेल्या डब्याचा कसा वापर करायचा ते दाखवणार आहे. तुमच्याकडे असे रिकामे डबे असतील तर तुम्ही सुद्धा त्याचा असा वापर नक्की करा. आता आपण या डब्याचा वरचा स्टिकर काढून घ्यायचा आहे. त्यासाठी येथे मी चाकू घेतलेला आहे. चाकूने आपण या पद्धतीने सहज याचा स्टिकर काढून घेऊ शकतो. अशा प्रकारे या डब्याचा स्टिकर मी काढून घेतलेला आहे. आता हा डब्बा वरच्या बाजूला आपल्याला कट करून घ्यायचा आहे. त्यासाठी येथे मी चाकू गरम करून घेतलेला आहे. गरम चाकूने आपण हा डब्बा आता कट करून घ्यायचा आहे. अशा पद्धतीने डबा आपण कट करून घेतलेला आहे. आता वरच्या बाजूने आपल्याला आणखीन थोडंसं असं पट्ट्यांमध्ये कट करून घ्यायचं आहे. त्यासाठी येथे मी कैची घेतलेली आहे. कैचीने आता आपण वरच्या बाजूने या पद्धतीने छोट्या छोट्या पट्ट्यांमध्ये कट करून घ्यायचं आहे. अशा पद्धतीने पटापट मी सर्व छोटे छोटे याच्या पट्ट्या कट करून घेतलेल्या आहेत. पट्ट्या कट करून झाल्यानंतर आता या ज्या बारीक पट्ट्या आपण कट करून घेतलेल्या आहेत त्या खालच्या बाजूला या पद्धतीने दाबून घ्यायच्या आहेत. अशा पद्धतीने सर्व पट्ट्या इथे मी दाबून घेतलेले आहेत. आता तुम्ही बघू शकता हे किती सुंदर दिसत आहे ते बघा. आता याला डेकोरेट करायचं आहे. त्यासाठी इथे मी ॲक्रेलिक कलर घेतलेला आहे, ब्लॅक कलर घेतलेला आहे. ब्लॅक कलरने आपण याच्यावरती आता डिझाईन करणार आहोत. त्यासाठी इथे मी छोट्या साईजचा ब्रश घेतलेला आहे. छोट्या साईजच्या ब्रशने आपण या पद्धतीने आपल्याला आवडते तशी डिझाईन करू शकतो. येथे मी झाडांची अशा पद्धतीची डिझाईन करून घेत आहे. अशा प्रकारची इथे झाडांची डिझाईन मी याच्यावरती करून घेतलेली आहे. आता आपल्याला इथे रेड कलर घ्यायचा आहे. रेड कलरने याच्यावरती मी एअरबडच्या साहाय्याने छोटे छोटे फ्लावर्स तयार करून घेणार आहे. तुम्हाला याच्या जागेवरती वेगळी कुठली डिझाईन करायची असेल किंवा वेगळे कलर्स वापरायचे असतील तरी तुम्ही वापरू शकता. अशा पद्धतीने छोटे छोटे फ्लावर्स याच्यावरती मी करून घेतलेले आहेत. आता याला आपल्याला पानांची डिझाईनसुद्धा करायची आहे. त्यासाठी इथे मी ग्रीन ॲक्रेलिक कलर घेतलेला आहे. इयरबडच्या साहाय्याने याच पद्धतीने छोटे छोटे पानांची डिझाईन याच्यावरती मी करून घेत आहे. आता बॉटलचा जो खालचा भाग आहे त्या ठिकाणी या पद्धतीने ग्रीन आणि रेड कलरचे डॉट करून घेत आहे. अशा प्रकारची डिझाईन याच्यावरती मी करून घेतलेली आहे. तुम्हाला वेगळी कुठली करायची असेल तरी तुम्ही करू शकता. कितीही डिझाईन सुंदर दिसत आहे ते बघा. आता याचा उपयोग आपण कशा पद्धतीने करायचा ते बघूया. येथे मी याच्यामध्ये पाणी घालून घेणार आहे. याच्यामध्ये मी झाड लावणार आहे. त्यासाठी येथे मी मनी प्लांट घेतलेला आहे. तुम्हाला कुठलं दुसरं झाड लावायचं असेल तरी तुम्ही लावू शकता किंवा याच्यामध्ये माती घालून सुद्धा तुम्ही याच्यामध्ये झाड लावू शकता. तसेच याचा उपयोग तुम्ही पेन स्टँडसारखा सुद्धा करू शकता. तुम्हाला जसा याचा उपयोग करायचा आहे तसा तुम्ही करू शकता. आता मनी प्लांट याच्यामध्ये लावल्यानंतर तुम्ही बघू शकता किती सुंदर दिसत आहे हे. असेच काही टाकाऊपासून टिकाऊ वस्तूंचे व्हिडिओज बघायचे असतील तर ते मी चॅनलवरती अपलोड केलेले आहेत, ते सुद्धा तुम्ही बघू शकता. आणि ही आयडिया आवडली असेल तर लाईक शेअर करायला विसरू नका. Thank you.